पन्नास वर्षापासून केलेली सेवेची पावती मिळाली. पद्मश्री प्रकाश आमटे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर केली भावना व्यक्त. पन्नास वर्षापासून केलेली सेवेची पावती मिळाली. पद्मश्री प्रकाश आमटे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर केली भावना व्यक्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला पुरस्कार. तसेच माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त आयोजित जनसेवा पुरस्कार सुरू करण्यात आला आणि पहिलाच पुरस्कार हा पद्मश्री प्रकाश आमटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच गेल्या बावन्न वर्षापासून जे निरपेक्षने आम्ही काम करत आहोत त्याची आम्हाला पावती मिळाली. राजकारण सगळेच करत असतात, परंतु या पुरस्काराच्या माध्यमातून समाजकार्याची देखील प्रेरणा तरुणांना मिळणार आहे, अशी भावना यावेळी पुरस्कार मिळालेले पद्मश्री प्रकाश आमटे यांनी व्यक्त केली आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप पाटील, धुळे.
ऐकू येत नाही, काय विचारा काय जोराने बोला, ऐकू येत नाही. म्हणजे दोन प्रकारच्या संमिश्र भावना आहे की लोकनेते दाजी साहेबांबद्दल जी विदर्भात एवढी माहिती नव्हती, पण इथे आल्यानंतर कळलं की हा माणूस किती मोठा आहे. त्यांनी आपलं आयुष्य आणि ती वडिलांचा वारसा पुढे चालवला आणि त्याची तिसरी पिढी आता त्यांच्याच प्रथम स्मरण्यासाठी पहिला पुरस्कार जे त्यांनी जाहीर केला, म्हणजे मी खरं संकोचल्यासारखं होतं त्याचं एवढं ते आम्ही काही समाजापासून जगापासून दूर राहतोय, मीडियापासून तर खूप लांब आहे, <laughs> पण त्याचं काय त्यांचं कौतुक वाटतं, त्यांचे आभार मानतो मी. आणि किती लोक आज तीस हजार लोक जवळपास त्या कार्यक्रमाला, त्यांची त्यामुळे कामाची ती पावती आहे त्यांच्या. आणि आमच्या या कामाला पावती मिळाली. निरपेक्ष काम करतोय आम्ही, गेले बावन्न वर्ष झाले, त्र्याहत्तर साली सुरू झालेलं काम आहे, कसली अपेक्षा केली नव्हती. आणि असे एकामागे एक लोक त्यांना एक पुरस्काराने त्याला सन्मानित करतात आहे. याच्यामुळे दोन फायदे आहेत, एक की तरुणांपर्यंत हे काम पोहोचतं, त्यांना या कामातून प्रेरणा मिळू शकतो. सगळं राजकारण सगळेच करतात, पण समाजकारणाची प्रेरणा या पुरस्काराच्या माध्यमातून तरुणांमध्ये जागृत होईल याची खात्री आहे. मतलब रोहिदास जी पाटिल के प्रथम पुण्य स्मरण पर जो उन्होंने पहला जन जनसेवक पुरस्कार दिया. हम लोग तो दूर रहते, ये मतलब जंगल में रहते, और वो उस काम के लिए जितने साल हमने जो निष्काम सेवा की उसको रिकॉग्निशन मिल रहा है धीरे धीरे समाज में, तो बहुत खुशी हुई. और इससे बहुत जवान लोगों को जो है यंग जनरेशन, उनको प्रेरणा मिले सामाजिक कार्य. पैसा तो सब कमाते हैं, लेकिन सामाजिक कार्य में जो समाधान मिलता है वो उसमें का इससे ज़्यादा वो प्रसार होगा और अच्छा रहेगा.